नांदेड शहराजवळ पावडेवाडी गावाजवळ बंदुकीच्या गोळ्यांचा मोठा साठा सापडला. घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दहशतवाद विरोधी पथक, श्वान पथक, बॉम्ब शोधक पथक दाखल झाले. शनिवारी रात्री पावडेवाडी येथील आकाश पावडे या युवकाला गावाजवळ एका नाल्यात बंदुकीच्या गोळ्याचा एक पट्टा सापडला. त्या युवकाने तो पट्टा घरी नेला. गोळ्या पाहून कुटुंबियांनी पोलिसांना ही माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली तेव्हा तीनशे नव्वद गोळ्याचा साठा पोलिसांना सापडला. सकाळी पुन्हा बॉम्ब शोधक पथकाला पंचेचाळीस गोळ्या सापडल्या. एकूण चारशे छत्तीस गोळ्यांचा साठा पोलिसांनी जप्त केला. या गोळ्या लाईट मशीन गन प्रतिबंधक शस्त्र असलेल्या एल एम जी या बंदुकीच्या असल्याची माहिती पोलिसांनी दिली. एकूण चारशे छत्तीस गोळ्या सापडल्या होत्या. त्या गोळ्या गंजून जीर्ण झाल्या होत्या. तसेच गोळ्या निकामी होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या बनावटीच्या त्या गोळ्या असल्याचे स्पष्टीकरण पोलिसांकडून देण्यात आले. दरम्यान त्या गोळ्या कोणी आणून टाकल्या याचा तपास सुरू आहे.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त V I P lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile एक्क्याण्णव सेहेचाळीस बासष्ट एकसष्ट सत्याहत्तर आणि त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव सत्तावन्न बावीस.